नवा अध्याय रचलेला आहे, ज्यांच्या विकासात्मक विचारांनी आणि दूरदृष्टीमुळे राज्याच्या हितासाठीचे अनेक ठोस निर्णय घेतले गेलेले आहेत. श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं काही क्षणात आगमन होत आहे. त्यांच्या समवेत उपस्थित राहतील सन्माननीय नागरी विमान वाहतूक व सहकार केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय श्री मुरलीधर अण्णा मोहोळ तथा आपल्या सोलापूरचे लाडके कार्यकर्तृत्ववान आणि जयकुमारजी गोरे साहेब, त्यासोबतच तमाम सोलापूरचे लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा बहुप्रतीक्षित सोहळा संपन्न होत आहे. तो म्हणजे मुंबई सोलापूर ही फ्लाईट याचा लोकार्पण सोहळा आज संपन्न करतोय. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित तमाम सोलापूरकर बंधू भगिनी, आपल्या सर्वांचं आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. सज्ज होऊया मान्यवरांच्या, सज्ज होऊया सोलापूरच्या विकासासाठी, सोलापूरच्या विकासाच्या दृष्टीने पहिलं पाऊल टाकण्यासाठी, सोलापूरच्या प्रगतीच्या दिशेने उंच भरारी घेण्यासाठी सज्ज होऊया. सर्व सोलापूरकरांचं पुन्हा एकदा आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत. आपण सर्वजण ऐकू शकतोय, पाहू शकतोय विमानांचा आवाज. मंत्री महोदयांचं आगमन होत आहे. बहुप्रतीक्षित क्षण अगदी काही क्षणांवर येऊन ठेपलेला आहे. सोलापूर शहराच्या, सोलापूर जिल्ह्याच्या हितासाठी जे विविध निर्णय, जे विविध उपक्रम सक्षमपणे आपण राबवतो आहोत, त्या सर्व